शिवी मुक्त अभियान ही नेमकी काय संकल्पना आहे आणि कशा प्रकारे हा उपक्रम राबवला जाणार आहे?
शिवीमुक्त अभियान ही संकल्पनाच एक वेगळ्या विचारातून पुढे आलेली आहे. आपण सगळेजण विद्यार्थी होतो, त्या टायमाला विद्यार्थी म्हणून आपण शाळेमध्ये खूप जिव्हाळ्याचे मित्र तयार केले. आता सध्या शाळांच्या मधून मित्र तयार होण्याचं फार अगदी कमी प्रमाण होत चाललंय आणि मुलांच्यामध्ये कुठेतरी चुकीचे शब्द तोंडातून यायला लागले. आई वडिलांना सुद्धा कल्पना नसते आपला मुलगा शाळेत गेल्यानंतर खरोखर शिस्तीमध्ये वागतो का, त्याच्या तोंडातून चांगले शब्द निघतात का. शाळा हे पवित्र स्थळ आहे, त्या ठिकाणी चांगले विचार व्हावेत याच दृष्टीने भविष्यातला बदलापूरमधला विद्यार्थी विद्यार्थिनी ही चांगल्या विचारातून घडावी यासाठी शिवमुक्त शिवीमुक्त अभियान आपण बदलापूर आणि पूर्ण या तालुक्यामध्ये सुरू करतो किंवा मतदारसंघात सुरू करतोय. एक चांगल्या प्रकारचा विद्यार्थी घडत असताना ज्या अशा काही तोंडातून शब्द येतात, शिक्षकांना सुद्धा बंधनं येतात की या विषयावर बोलता येत नाही. म्हणून आज पालक, आमचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, आमचे आता गट शिक्षण अधिकारी स्वतः पण उपस्थित आहेत. समविचारी सभा इथं आयोजित केली आणि याची जूनपासून आपण सुरुवात करतोय. प्रत्येक शाळेमध्ये आपण हा अभियान सुरू करतोय आणि मुलांना शिव्यांच्या पासून मुक्ती मिळावी, शाळेमध्ये कुठेही शिवी होऊ नये, अशा प्रकारचा वाईट शब्द निघू नये, हा चांगला संकल्प आपण या मतदारसंघात सुरू करतोय. मनापासून या प्रकल्पाला शुभेच्छा देतो. शाळांना सहभागी करायला लावतो आम्ही सगळ्यांना सगळ्यांनाच आणि प्रत्येकाला उत्साहाने आज इथं सगळे मुख्याध्यापक सगळे आलेले आहेत. म्हणजे त्याचा आकडा अजूनही आज सगळा काढलेला नाही, पण आम्ही संपूर्ण एकही शाळा राहणार नाही, प्रत्येकाला आनंदच वाटला. मी दोन दिवसापूर्वी कुलगुरूंच्या कानावर हा विषय टाकला आपल्या मुंबई विद्यापीठाचे. त्यांनी सांगितलं का ही जर तुम्ही जर अशा पद्धतीनं आम्हाला सगळे व्हिडिओ तयार करून दिले तर आम्ही सुद्धा आमची सर्वच विद्यालय त्याच्यामध्ये सहभागी होतील, कारण आम्हाला तर खूप गरज आहे. म्हणून पहिल्यापासून तर शेवटपर्यंत सगळ्या कॉलेजांच्यात सुद्धा हा प्रकल्प राबवण्याचा आम्ही संकल्प केलेला आहे. त्यामुळे निश्चितपणे एक भविष्यातला नागरिक चांगला घडेल हाच त्याच्यामधला हेतू आहे.